Maharashtra त आजपर्यंत अनेक मुख्यमंत्र्यांनी राज्याचा कारभार सांभाळला. एनकेन प्रकारेनं मुख्यमंत्रीपद मिळवणं अनेक राजकीय नेत्यांचं स्वप्न आहेच. साम दाम दंड भेदाचा वापर करून सुद्धा मुख्यमंत्रीपदाच्या खुर्चीवर आरूढ झालेले मुख्यमंत्री आपण पाहिले आहेत. पण यात जनतेचं काय? सध्या Maharashtra त वेगळं काय सुरू आहे? अनेक भावी मुख्यमंत्री राज्यात पाहायला मिळतात. याच मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीसाठी असणारी चढाओढ राज्याच्या वृद्धीसाठी घातक आहे. मुख्यमंत्री फडणवीस आहेत, पण खुर्चीवर नजर आहे ती eknath Shinde आणि अजितदादांची. तशी ऑफर आल्याने त्यांना मुख्यमंत्री पदाची खुर्ची आणखी जवळ आल्याचं भासू लागले. नेमकी कुणी दिली ऑफर, जाणून घेऊ. नमस्कार, मी पल्लवी, स्वागत करते इब्लिसच्या या राजकीय व्हिडिओमध्ये. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीनंतर eknath Shinde यांना पुन्हा मुख्यमंत्रीपद मिळेल की नाही याबाबत मोठी चर्चा होती. अखेर ते मुख्यमंत्री न बनल्याने त्यांची नाराजी उघड झाली. दुसरीकडे Ajit Pawar ही वेळोवेळी मुख्यमंत्री होण्याची इच्छा व्यक्त करत असतात. या दोन्ही नेत्यांना फाट्यावर मारत भाजपने देवेंद्र फडणवीसांना पुन्हा मुख्यमंत्रीपदी विराजमान केले आणि शिंदे अजितदादांच्या जखमेवर मीठ चोळलं. मुख्यमंत्रीपदाची जखम दोघांचीही अजून बळबळती आहे. त्यात Congress नेते नाना पटोलेंनी बॉम्ब टाकत जखमेला नव्यानेच जिवंत केले. Congress नेते Nana patole यांनी या दोघांनाही मुख्यमंत्रीपदाची ऑफर दिली. ते म्हणाले की शिंदे आणि Ajit Pawar यांनी सावध राहायला हवं. आम्ही त्यांना पाठिंबा देऊ शकतो. काही दिवस एकाला, काही दिवस दुसऱ्याला मुख्यमंत्री बनवू. पण या ऑफरला eknath Shinde यांनी जोरदार प्रत्युत्तर दिलं. त्यांनी भगव्या रंगाचा उल्लेख करत सांगितलं की भगवा कुणाचा द्वेष करणारा नाही, सगळ्यांना सोबत घेऊन जाणार आहे. ज्यांना हा रंग आवडेल त्यांनी आमच्या सोबत यावं. आता हे राजकीय वाकयुद्ध रंगताना दिसतंय. एका पत्रकार परिषदेत Ajit Pawar, फडणवीस आणि शिंदे एकत्र असताना अजितदादांनी एका मजेशीर पद्धतीने डोळा मारत मनातून काही जात नाही ते असं विधान केलं आणि सगळेच हसू लागले. शिंदेंनीही लगेच उत्तर देत म्हटलं, सरकारची नवी टर्म असली तरी आमची टीम जुनी आहे, फक्त खुर्च्यांची अदलाबदल झाली आहे, पण अजितदादांची खुर्ची मात्र कायम आहे. हे सर्व नेते एकाच खुर्चीकडे ध्यान ठेवून असल्यानं यांना सर्वसामान्यांचे होणारे हाल, शेतकऱ्यांच्या आत्महत्या, विद्यार्थ्यांच्या ऐन परीक्षा काळात होणारी पेपरफुटी, तरुणांच्या नोकरीचे प्रश्न, महागाई, बेरोजगारी, वाढती गरीब श्रीमंत दरी, गुन्हेगारी, हत्या, दरोडे, लेकीबाळींच्या अब्रूचे होणारे धिंदवडे दिसतील तरी कसे? यांच्या डोळ्यांवर तर मुख्यमंत्री पदाची झापड आहे. आता Maharashtra च्या राजकारणात मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत अजून कोण पुढे येणार? शिंदे आणि Ajit Pawar यांच्यात काही नवी राजकीय समीकरणं तयार होतील का? यावर आपलं मत काय आहे आम्हाला नक्की कळवा आणि तोपर्यंत पाहत राहा इब्लिस.